जिते आव्हाडचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो.
एका आंदोलनाच्या वेळी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पोस्टरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता ते पोस्टर आंदोलनामध्ये फाडलं आणि संपूर्ण देशाचा जो त्यांनी अपमान केलेला आहे तो अपमान कधीही भरून न निघणार आहे. त्यांनी माफी मागितली, पण अशा चुका करून देशाचा 140 कोटी जनतेचा अपमान आणि त्याचबरोबर ज्यांनी ह्या देशाला संविधान दिलं अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. ही मोठी चूक आहे. कधीही यांनी माफी मागितली तर ही चूक भरून न निघणारी आहे. परत त्यांनी अशा चुका करू नयेत आणि त्यांना ह्या गोष्टीची शिक्षा म्हणून त्यांचा तात्काळ त्यांनी राजीनामा द्यावा, तरच ह्या जनतेनं तुम्हाला कुठंतरी थोडीफार माफी मिळेल असं मला वाटतंय. अशा चुका आपण करत असताना वेळोवेळी तुम्ही चुका करता, माफी मागता, उद्या भविष्यात एखादा पुतळा फोडाल तुम्ही आणि माफी मागाल, हे अजिबात चालणार नाही. तर आमची सर्वांची मागणी आहे, आम्ही ह्या जितेंद्र आव्हाडचा निषेध करतोय, यांनी तातडीनं आपल्या पदाचा राजीनामा द्यावा.
जे जितेंद्र आव्हाडांनी एका पुस्तकाचा, एका ग्रंथाचा हे निषेध करताना त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या पोस्टरवर चित्र होतं ते पत्रक फाडून ते खाली पायदळी टाकलं. त्याचा प्रथमतः भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेध करतो. हे जितेंद्र आव्हाड कायम असं महापुरुषांचा कायम असा अपमान करत असतात. यापूर्वी देखील त्यांनी बसवेश्वर महाराजांच्या बाबतीत देखील असं केलेलं होतं. कायम वादग्रस्त करतात आणि प्रसिद्धीच्या झोतात याचा प्रयत्न करतात. आमची आपले अशी मागणी आहे या ठिकाणी की शरद पवारांनी जितेंद्र आव्हाडांचा तातडीनं राजीनामा घ्यावा आणि त्यांना आमदारकी ह्याच्यातून बडतर्फ करावा, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे आणि या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो.
मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटोचा फाडून जितेंद्र आव्हाडनं जे अपमान केलेला आहे, त्या मूर्खाला एवढं अक्कल नाही. ही देश पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं लिहिलेल्या घटनेवर चालतंय आणि त्या घटनेत लिहिणाऱ्या व्यक्तीचा पोस्टर फाडतोय. म्हणून आम्ही सर्व रिपब्लिकन, भाजप, सर्व लोक एकत्र येऊन एवढंच शरद पवारला आमची मागणी आहे की तुम्ही खरंच या भारताचं राजकारण जर करत असशीला तर जितेंद्र आव्हाडचं तात्काळ पक्षातनं हकलपट्टी करून त्यांचा राजीनामा जर घेतला तर खरंच शरद पवारच्या पाठीशी बी आम्ही राहू, एवढंच विनंती बोलून इथं थांबतो.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. जितेंद्र आव्हाड राजीनामा द्या.